नमस्कार, Sparkle and Spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला दडपे पोहे कसे करायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे पोहे, ओलं खोबरं, कोथिंबीर, टोमॅटो चिरून घेतलाय, हे शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची, आलं किसून घेतलंय, साखर आणि मीठ. आता हे आपण सगळं एकत्र करूया. हे पोहे मी साधारण एक पाव किलो घेतलेत. त्यानंतर त्याला भरपूर खोबरं घालायचं, कोथिंबीर घालायची, कोथिंबीर सुद्धा ह्याला भरपूर पाहिजे. त्यानंतर आलं किसून घेतलंय, मीठ, साखर आणि मीठ आणि टोमॅटो. हे आता आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एक 10 मिनटं ठेवायचं, म्हणजे ते चांगले दडपले जातात, मऊ होतात, हे म्हणून दडपे पोहे म्हणतात त्याला. हे सगळं घालून मिक्स करून एक 5 मिनटं 10 मिनटं ठेवायचं. हे बघा, हे पोहे मी सगळं मिक्स करून दडपून ठेवलेत. याला आता 5-7 मिनटं झाली आहेत. आता आपण फोडणी करूया. फोडणीमध्ये मोहरी, जिरं, मिरची, गॅस बंद करते, जळेल फोडणी. शेंगदाणे, आता लावते गॅस, नाही तर फोडणी जळली असती. हिंग घालायचा, आणि हळद घालायची. हे बघा, ही आता आपली फोडणी तयार आहे. ही आपण ह्याच्यावर घालूया.
आता हे मिक्स करून घ्यायचे. आता मी हे फोडणी गरम आहे त्यामुळे हाताने मिक्स करत नाहीये, चमच्यानं मिक्स करते. आणि महत्त्वाचं मगाशी सांगायचं राहिलं, टोमॅटो नेहमी बी काढून घ्यायचा. आता मी हे बी काढून चिरून घेतलाय टोमॅटो. आता हे मिक्स करूया की आपले दडपे पोहे तयार. हे बघा, हे आपले दडपे पोहे तयार आहेत. फोडणी गरम होती म्हणून मी चमच्यानं मिक्स केलं, पण त्यानंतर मी हे सगळे हातानं मिक्स केले, कारण हातानं मिक्स केल्यावरच ते सगळं मिक्स होतं आणि दडपे पोहे छान होतात. आणि त्याच्यात अजून एक म्हणजे टोमॅटोऐवजी तुम्ही लिंबू पण घालू शकता. आता हे दडपे पोहे आपले तयार आहेत. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.